पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 एसी रूम्स, 3500 स्क्वेअर फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
राज्य सरकारच्या आरक्षणावरून पुन्हा एकदा डोकेदुखी वाढण्याची शक्यता आहे. शिंदे सेनेचे आमदार आमशा पाडवींनी आरक्षणाच्या मुद्द्यावरून आक्रमक भूमिका घेतली आहे. बंजारा आणि धनगर समाजाला आदिवासीतून आरक्षण दिले तर सरकारमधून बाहेर पडेन, असा इशारा आमशा पाडवी यांनी दिला आहे. आमदार असेपर्यंत कुणालाही आदिवासी आरक्षणात घुसू देणार नाही, असेही ते म्हणाले. त्यामुळे Maharashtra त आरक्षणावरून पुन्हा राजकीय तणाव वाढला आहे. आरक्षणासाठी सत्ताधारी आमदारच आता मैदानात उतरले आहेत. शिंदे सेनेचे आमदार आमशा पाडवी यांनी फडणवीस सरकारला इशारा दिलाय. सरकारने बंजारा आणि धनगर समाजाला आदिवासी ग्रुप आरक्षण दिले तर मी सरकारमधून बाहेर पडणार, आमदार आमशा पाडवी यांनी सरकारला इशारा दिला. आदिवासींमध्ये बंजारा समाजाला आणि धनगर समाजाला घुसू देणार नाही. तसेच हैदराबाद गॅझेट आला म्हणून कोणीही आदिवासी येणार नाही होणार असं होणार नाही. आदिवासी बनण्यासाठी आदिवासीच्या पोटी जन्म घ्यावा लागतो. बंजारा समाजाने कितीही आंदोलन केले तरी आम्ही त्यांना आदिवासीमध्ये येऊ देणार नाही. तसेच प्रत्येक राज्य हे वेगवेगळे असते, त्यामुळे Maharashtra त आदिवासींमध्ये कुणालाही घुसू देणार नाही, असे पाडवी म्हणाले. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून राज्य सरकारला ब्लॅकमेल करणं बंद करा. तसेच आदिवासी समाजातून धनगर समाजाने देखील आरक्षणाची मागणी केली होती. त्यावेळेस आम्ही समाजाच्या वतीने कायद्याची लढाई लढलो आणि जिंकलो देखील. अनुसूचित जमातीत समावेश करण्यासाठी काही निकष असतात. हे निकष आम्ही ठरवले नसून राज्यघटनेने ठरवलेले निकष आहेत, असे पद्माकर वळवी म्हणाले.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.